स्त्री पुरुषास शिक्षण देण्याचा ध्यास घेतला मनी, दुर्दशा जाणली बहुजनांची ज्योतिबांनी. दुर्दशा जाणली बहुजनांची ज्योतिबांनी. केली होती बंदी मनूने शिक्षणाची. केली होती बंदी मनूने शिक्षणाची. अज्ञान अंधश्रद्धेने होळी झाली होती देशाची. विषमतेचे कारण शोधले ज्योतिबांनी. स्त्री पुरुषास शिक्षण देण्याचा ध्यास घेतला मनी, दुर्दशा जाणली बहुजनांची ज्योतिबांनी. स्त्री शिक्षणाची चळवळ केली. स्त्री शिक्षणाची चळवळ केली. पुण्यात भिडेवाड्यात मुलींची शाळा काढिली. ज्योतिबाला मारण्याची सोडली होती टोळी ब्राह्मणांनी. ज्योतिबाला मारण्याची सोडली होती टोळी ब्राह्मणांनी. स्त्री पुरुषास शिक्षण देण्याचा ध्यास घेतला मनी, दुर्दशा जाणली बहुजनांची ज्योतिबांनी. सती जाणाऱ्या महिलांचे केले रक्षण. सती जाणाऱ्या महिलांचे केले रक्षण. ज्योतिबांनी वाचविले काशीबाईचे प्राण. ज्योतिबांनी वाचविले काशीबाईचे प्राण. विधवांच्या केशोपनाचा विरोध करून. विधवांच्या केशोपनाचा विरोध करून न्हाव्यांचा संप आणला घडवूनी. न्हाव्यांचा संप आणला घडवूनी. स्त्री पुरुषास शिक्षण देण्याचा ध्यास घेतला मनी, दुर्दशा जाणली बहुजनांची ज्योतिबांनी. सांगितले ओरडून जनतेला. सांगितले ओरडून जनतेला, मुला मुलींना पाठवा शाळेला. मुला मुलींना पाठवा शाळेला. सावित्री आईला शिक्षित केले अ आई शिकवणी. सावित्री आईला शिक्षित केले अ आई शिकवणी. स्त्री पुरुषास शिक्षण देण्याचा ध्यास घेतला मनी, दुर्दशा जाणली बहुजनांची ज्योतिबांनी. दुर्दशा जाणली बहुजनांची ज्योतिबांनी.